नमस्कार मित्रांनो, तुमची पेट्रोल गाडी असो किंवा डिझेल गाडी असू द्या, तुमच्या गाडीचं जर इंजिन काम निघून किंवा तुमची गाडी जास्त किलोमीटरपर्यंत चांगली चालायला पाहिजे, इंजिनला काहीच प्रॉब्लेम येऊ नये असं वाटत असेल तर लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमची गाडी 4 वर्ष किंवा 5 वर्ष जुनी असेल, ती पेट्रोल असू द्या किंवा डिझेल असू द्या, प्रत्येकी तुम्ही काय करायचं मित्रांनो, प्रत्येकी सर्व्हिस झाल्यानंतर पण बरेच जणांना काय वाटतं माहिती आहे का, एकदा गाडीमध्ये ऑइल टाकला आणि कुलंट टाकला का विषय संपला असं होतं. तसं न करता मित्रांनो, प्रत्येकी 3000 किलोमीटरला तुम्ही तुमच्या गाडीचं ऑइल चेक करायचं मित्रांनो. आणि ऑइल जर कमी असेल, तुमची डिझेल गाडी असेल किंवा पेट्रोल गाडी असेल, प्रत्येकी 3000 किलोमीटरला जर ऑइल कमी असेल तर त्याच्यामध्ये 100 ते 200 ml oil टाकायचं मित्रांनो. त्यामुळे काय होईल, तुमच्या गाडीचं इंजिन काम निघणार नाही. तर तुम्हाला ऑइल लेवल कशी चेक करायची आहे ती सांगतो मित्रांनो. प्रत्येक गाडीमध्ये ना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी लोकेशन असते. आता स्कोडाची गाडी आहे मित्रांनो, या ठिकाणी VWची गाडी आहे. या ठिकाणी बघा, या असं त्याला डिपस्टिक असते. या ठिकाणी बघायचं, इथं मिनिमम लेवल ही खाली असते आणि मॅक्झिमम लेवल इथं वरती असते मित्रांनो. ह्या दोन्हीच्या मध्ये ऑइल पाहिजे. आणि ऑइल चेक कधी करायचा मित्रांनो, सकाळ सकाळी ज्यावेळेस तुम्ही गाडी चालू करत नाही ना त्यावेळेस तुम्ही चेक करायचा ऑइल लेवल. कारण की जर नंतर तुम्ही ज्यावेळेस गाडी चालू करताय त्यावेळेस गाडीचं ऑइलचं रोटेशन झालं ना, ऑइल आहे ते संपूर्ण इंजिनमध्ये फिरतं आणि ते तुम्हाला ऑइल लेवल कमी दाखवतं. त्यामुळे सकाळ सकाळी ज्यावेळेस तुमची गाडी चालू करत नाही ना त्यावेळेस तुम्ही त्याची ऑइल लेवल चेक करा.